बघू शकता, एवढा भयानक प्रकार. पुरवठा अधिकारी आपल्यासोबत काय बोलले आणि आता आम्ही स्वतः चौकशी केली, स्वतःहून गाडीमध्ये माल काय मुद्देमाल आहे, आपण त्याची सखोल माहिती काढल्यानंतर आपण बघू शकता, सामाजिक कार्यकर्ते आपल्याला दाखवतील.
हा अंगणवाडीचा तांदूळ आहे. हा लहान मुलांना पोषण आहार म्हणून दिला जातो आणि हा सुद्धा विकला जातो आणि याच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई होत नाही. म्हणजे लहान मुलांना देणारा पोषण आहार हा पण विकला जातो आणि ही काय भयंकर परिस्थिती आदिवासी भागामध्ये.
आणि आत्ता कुठेतरी ते जागलेले आहेत आणि तिथं स्वतःची लाज वाटलेली आहे आणि ते आता त्यांची पंचनामा करायला लागलेले आहे आणि त्याची थेट आता कारवाई पण होणार आहे. आपण कारवाई होत नाही पर्यंत इथेच थांबणार आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाचं इथे तांदूळ पण आहेत, राशनीचे तांदूळ पण आहेत, याच्यामध्ये गहू आहेत, ज्वारी आहेत, इतर डाळी आहेत, भात आहेत. म्हणजे एवढा भयानक प्रकार हा पालघर जिल्ह्यात चालू आहे. आणि थेट आपण सामाजिक कार्यकर्ते म्हणून एक संदीप थोरात म्हणून एक दुसरे सामाजिक कार्यकर्ते आहे, हा प्रकार उघडकीस केलेला आहे. यांची शाबासकी देण्यात यावी का पालघर जिल्ह्यामध्ये काय होतंय आपण थेट दाखवण्याचं काम केलेलं आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद. का 1.5 लाख रुपये घेतात मंथली आणि हे सर्रासपणे त्यांचा आशीर्वाद आहे असा हे गृहीत आपण धरू, कारण का त्यांनी 2023ला अर्ज केलेला आहे, अजूनही त्याची काय दखल केली गेली नाही. अजून काय बोलणार आहे संदर्भात?
आणि असे गैरधंदे भरपूर आहेत उधव्यामध्ये, तलासरीमध्ये, सगळीकडे. आणि हे तहसीलदारचे सगळे अधिकारी हे भ्रष्ट आहेत आणि पैसे घेऊन आणि
पण तहसीलदार, पुरवठा अधिकारी आपल्या सोबत आहे, त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं का आम्हाला काय माहीत नाही. काय बोलाल?
मी अर्ज दिल्यानंतर त्यांना कळालं नाही का?
बरोबर.
मी अर्ज दिल्यानंतर त्यांना त्यांचा तो अर्ज वाचला नाही का? त्यांनी वाचला पाहिजे, त्यांनी त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
आपण गोदाम आहे त्यांचे पण नाव दिले?
सगळ्यांची नावं दिलेत, कोण कोणाचे आहेत सगळे 19 लोकांची मी नावं दिलेली आहेत त्याच्यामध्ये अर्जामध्ये आणि त्यांनी ते कारवाई करायला पाहिजे. साधी चौकशीसुद्धा केली नाही. म्हणजे याचा अर्थ जे गोडाऊनवाले आहेत हे स्वतः सांगतात की आम्ही पुरवठा अधिकाऱ्याला आम्ही 1.5 लाख रुपये हप्ता देतो महिन्याला, त्याच्यामुळे आमचं काही वाकडं करू शकत नाही.
त्या संदर्भातच आपण पुरवठा अधिकारी आहे त्यांच्याशी मत जाणू. हा तुमच्यावर थेट आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेला आहे, ह्या संदर्भात आपण काय बोलणार?
नाही ना, प्रकार पूर्ण म्हणजे हे आहे.
मग 2023मध्ये त्यांनी अर्ज दिलेला आहे, मग तेव्हाच का कारवाई केली नाही? आता त्यांनी तो तो तुमच्या डोळ्यासमोर आणला पत्रकाराच्या माध्यमातून, मग काय बोलणार आहे संदर्भात?
नाही नाही, ह्या पैशाच्या म्हणजे जे हे घेऊन हे करतो हे विषय खोटा आहे, त्याच्यामुळे काय प्रश्नच उद्भवत नाही.
आपण बघू शकताय, शासन प्रशासन हे कसे खोटे बोलतात आणि सामाजिक कसे कार्यकर्ते खरे बोलतात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकतात. डिलीट झालेला आहे. सामाजिक कार्यकर्ते उभे आहेत, पुरवठा सक्षम अधिकारी पुरवठा उभे आहेत, तहसीलदारांचा फोन येतोय, सक्षम अधिकारी असूनही ते असे उडवडचे उत्तर देतात, त्यांना काही माहितीच नाही असं ते सांगितले जातात. आपण सत्येंद्र गांधी साहेब प्रांत अधिकारी साहेब, आपण थोड्याच वेळ त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि थेट हा प्रश्न त्यांच्याकडे देणार आहोत. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद.
Okay, thank you. नहीं, तांदूळ चावल, खाली चावल निकालना, चावल.
हाँ न चावल सभी आइटम
इसमें क्या है? हाँ, भात है.
दिखा, भात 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 दिखा. तिकडे
ते गहू आहे.
थांब थांब, वरती वरती तिकडे. आपण बघू शकता हे बिना परवाने हा केंद्रावर भात दाखवा ना, हा केंद्रावरती भात खरेदी करणं अपेक्षित आहे, परंतु इथे हा व्यक्ती आहे हर घरी जातो आणि हा भात खरेदी करतोय. दुसरं काय दाखव.
चावल दिखाओ. ज्वार.
हे बघा, मका आहे, नाही मका आहे,
ज्वार है.
ज्वारी ज्वारी.
ज्वारी आहे.
ज्वार है.
ज्वारी कशी काय खरेदी करतो, कोणाकडे खरेदी करतो?
हां, हे गाव गाव
गाँव गाँव में.
ही ज्वारी तुझ्याकडं आपल्या महाराष्ट्रात पिकते का?
हां हां, शेतामध्ये.
कुठे पिकते? कुठे पिकते? कोणत्या शेतामध्ये?
हे गाव शेतकरीच्या शेतामध्ये पिकते.
ही ज्वारी आपल्या पालघर जिल्ह्यात पिकते.
हां हां.
हा मोठा संशोधन यांनी लावलेला आहे. हां, दुसरं काय दाखव,
ठीक काय आहे ना.
दुसरं काय? पालघर जिल्ह्यामध्ये कुठेच ज्वारी पिकत गेली नाही आणि प्रथमच आपल्या मोठ्या तज्ज्ञांनी शोध लावला आहे आणि त्यांनी. आणि आपण बघू शकता ही भाताची कणी, ही भाताची कणी आहे आणि त्यानंतर असं आहे.
नाही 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 काही नाही, सगळं.
दुसरं दुसरं दाखव.
हो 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 ओके.
हां, ते काय आहे? खोलते खोलते खोलते
गाँव गाँव गाँव.
नाही,
बरोबर.
आणि गहू कुठे आहे गहू?
ते थांबा, एक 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 आयटम बघू, थांब एक.
गाडी MH ही आहे.
त्याचबरोबर आपण बघू शकतोय हे गहू आहेत.
भात आहे, ज्वारी आहे.
हे बिना परवाने हे गहू पण खरेदी कसे होतात? इथे शासन आणि प्रशासन हे याच्यामध्ये मिळलेत का? हा मोठा भाग आहे. दुसरं काय आहे?
बरोबर का थाना सर आहे ते?
दुसरं कुछ नहीं सर.
दुसरं काय त्याच्या काय
हो, बरोबर.
दाल है, दाल.
ते दुसरं काय?
हो, गाडीच्या फोटो पाठवतो सर.
दुसरं काय?
होय होय.
दाल.
डाळ.
दाल है, शक्कर.
ये दाल.
हे मला हे त्याच्यावर हे कर. मला हे सांग का ही खरेदी कशी करतोय तू?
हे सर, दालवर, शक्करवर, कांदा, बटाटी.
हां, बरोबर. हे देऊन तू हे असे भात आणि तांदूळ आणि कणी आणि त्याचबरोबर ज्वारी हे खरेदी करतो.
हां. हाँ जी सर.
तुला कोणी अधिकार दिला आहे का?
नाही सर.
मग तू खरेदी कसा करतो?
ते पोटासाठी सर हिंडत आहे.
पोटासाठी जातो.
हां.
म्हणजे आमच्या आदिवासी इथल्या ज्या आदिवासी शेतकऱ्यावर कांदे बटाट्यावर धान्य खरेदी करतो, बरोबर? कांदे बटाटे देऊनच खरेदी करतो ना?
हां, कांदा, बटाटे, दाल, साखर, तेल.
बघा बघा, ही किती मोठी दुर्दैवी बाब आहे का आदिवासीची अज्ञानाचा फायदा घेऊन इथे उधवामध्ये मोठ्या प्रमाणात व्यापारी आहेत. आपण तेही शूटिंगमध्ये सगळं दाखवणार आहेत. आणि हे व्यापाऱ्याचा काही ना काही बंदोबस्त करावा. शासन आणि प्रशासन याच्यामध्ये कुठेतरी मिळलेले आहेत असं तरी आजपर्यंतचा इतिहास आहे. सारसपणे हे चालू आहे. आपण हे बघू शकतात, ही गाडीचा नंबर आहे, ही गाडी नंबर आहे MH 4 CB 1594 98 ह्या गाडीचा नंबर आहे. आणि सर्रासपणे हा उधवा ह्या ठिकाणी हा माल येतोय आणि सर्रासपणे खरेदी चालू आहे. मग इथले तहसीलदार काय करतात, इथले पुरवठा अधिकारी काय करतात? आपण थेट हा प्रश्न आता तलाठी सरकार हे आलेले आहेत, पुरवठा अधिकारी आहेत, तर त्यांच्याकडे हा जाब विचारण्याचा प्रयत्न करू. नक्की हा प्रकार का आहे? थोड्याच वेळात आपण पुरवठा अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याकडून चौकशी करू.
इकडे इकडे तिकडे तिकडे.
हा प्रकार.